नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आहोत सांगोला बाजारामध्ये. सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपार दोन मिनिट चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, या बाजारामध्ये शेळी, मेंढी, बोकड, खिलार गाय, खिलार खोंड, खिलार बैल, म्हैस, एचएफ गाय, एचएफ पाड्या सर्व काय प्राणी तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार. एक वेळा बाजाराला अवश्य भेट द्या. मित्रांनो, आपल्या चॅनलकडून तुम्हाला तुमच्या परिवाराला दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला सुख समृद्धी आनंदाची जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर पाहूयात म्हैस बाजार सांगोला याबद्दल सविस्तर माहिती, जसं की म्हशींच्या किमती, त्यांचं वेळ, दूध त्यांचं प्रमाण याबद्दल माहिती. मित्रांनो, जर आपण चॅनल नसेल चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून घंटा बटन दाबा. तसेच जर हा व्हिडिओ आपण फेसबुक पेजला पाहत असाल तर पेजला फॉलो करा, इंस्टाग्राम पाहता इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, जेणेकरून आपल्या घर बसल्या सर्व काय बाजार अपडेट्स मिळून जातील.
पाणी मारून ते
शेती संगोपन.
काय हे जे साठ हजार.
काय सांगली किंमत? हां, साठ हजार. वेत किती आहे?
चौथा आहे.
चौथं. दुधाला
दहा बारा दिवस.
दहा बाराच बाकी अजून. दुधाला किती चालते?
सात लिटर चालते.
सात लिटर एका मला दोन टाइम.
नाही नाही, दोन टायमाला.
ते आपलीच आहे का?
हो, आपली जाईल.
तिचं काय सांगितलं?
हिचं एकतीस.
एक लाख तीस. वेत किती आहे?
तिसरा आहे.
दुधाला कसे आहे काय?
चौदा लिटर दूध आहे.
बरं, दिवस किती बाकी आहेत अजून तिला?
दहा बारा दिवस बाकी आहे.
दहा बाराच बाकी आहेत. कुठलं जात आहे जे? क्रॉ जाफराबादी क्रॉसमधले आहे.
जाफराबाद.
आपल्याकडचीच आहे.
हा, आपलीच आहे.
तिचे काय सांगितलं?
हिचं एक चाळीस सांगतोय.
एक लाख चाळीस. तिचं वेत किती आहे?
तिसरंच आहे.
दुधाला
हे दोस सोळा लिटर पिळले.
सोळा लिटर पिळलेली आहे. दिवस किती बाकी आहेत काय याला?
तीन तारखेला महिने संपते.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अंकुश लक्ष्मण सरगर, त्र्याण्णव एकवीस बहात्तर त्रेचाळीस सत्तावन्न.
गाव?
बेनूर, जत तालुका.
ध्यानात दिले जरा.
टॉवेल खाली हात.
काय सांगितली किंमत?
इला कसं मंगने से दो हजार कम.
काय म्हणता किंमत?
हिची का पंच्याहत्तर हजार.
हां, वेत किती आहे काय? वेत
वय का?
वेत वेत किती म्हणता?
वय तिसरं आहे.
दुधाला कसे आहे काय?
दुधाला देते चार चार लिटर दूध.
चार एकर चालते.
हा
बरं, दुसरी आपलीच आहे का?
हा दुसऱ्या आपली
तिचं काय सांगताय? तिचं काय सांगितलं दोन नंबर तिचं?
तिची किंमत काय सांगितली?
तिची किंमत अं, सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये. हिचं वेळ किती आहे काय?
शंभर दिले की.
दुधाला कसं चालते?
ती दुधाला चालते अं, चार चार.
चार चार. बरं, पलीकडची किंमत काय सांगताय? मोठी आहे ती.
तिची दीड लाख.
दुधाला
दुधाला चौदा लिटर.
चौदा चालते. आता दिवस किती बाकी आहेत काय?
हां, दिवस आता आठ दिवस बाकी आहे.
आठ दिवस बाकी आहेत अजून.
ए भट म्हणतो तिने.
दादा, काय सांगितलं किंमत म्हशीची? पंच्याऐंशी. वेत किती आहे? तिसरं. दुधाला? दुधाला दहा लिटर चालते. आपले काय
हे आपले
काय म्हणता किंमत?
एक पाच.
एक लाख पाच हजार. वेत किती आहे?
दुसऱ्यांदा आहे.
दुसरं. दुधाला कसे आहे काय?
अकरा लिटर दूध आहे आता.
अकरा लिटर दूध आहे. दिवस किती बाकी आहेत अजून?
वेलेली आहे.
वेलेलं आहे. काय झालं आहे आता?
हा, रेडा आहे खाली.
रेट झालं आहे. कुठे हाकलायचं? आडवे करा थोडं जरा. अकरा दूध देत आहे. दोन टाइम अकरा देते. ते कोणाचे आहे?
काय माहिती.
आपल्या गावामध्ये?
नाही माझे.
हां, तुमचे नाही.
आपली नाही ती.
एखादा टी व्हीवर टाकणार का?
YouTube channel.
युट्यूबवर युट्यूबला लय गिऱ्हाईक येणार.
पंच्याऐंशी. वेत किती आहे? तिसरं. दुधाला दोन टाइम अकरा चालते. एकच आणली का ती आपलीच आहे? तिचं काय सांगितलं?
तुझं पंचावन्न सांगितलं.
पंचावन्न. वेत किती आहे?
पहिला राय.
पहिल्यावर आहे. दिवस किती बाकी आहेत काय?
ये लय.
वेलेली आहे. काय झालं खाली?
रेडी आहे, रेडी.
रेडी आहे.
हा,
शेवट द्यायचं काय होईल तिचं काय?
तुझं पन्नासला द्यायचे.
पन्नास सोडायची.
हम्म.
दुधाला कसं चाललं सुद्धा ते अंदाज?
आता साडेपाच आहे दोन टायमाला.
साडेपाच ते तीस ते चालूला.
हा, दोन्ही टायमाला.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर पाठ नाही हो मला.
नाव आणि गाव सांगा.
नाव बालाजी आहे.
गाव?
बेगनपूर.
बेगमपूर.
दादा काय सांगतो किंमत?
हो, एकतीस.
एक लाख तीस. वेत किती आहे? पहिल्यावर आहे. दिवस किती बाकी आहेत? पंधराच बाकी आहेत. तर दुधाला कसं चालेल काय?
पहिल्यांदा पाच सहा पाच सहा लिटर चालेल.
पाच सहा लिटर चालेल एकडे मला.
प्युअर आहे हरियाणा.
बर, मुरा प्युअर. सोडाच काय होईल काय? कमी जास्त होईल. तिचं काय सांगितलं?
तिचे एकवीस.
वेत किती आहे काय?
हा, एक एक तिचं दुसरा आहे.
खाली काय आहे सध्या आता?
खाली ते रेड आहे.
रेड आहे.
हां, दुधाला आता सहा सहा लिटर चालू आहे तिला टाइम.
दुधाला कसं चालते काय? सहा लिटर चालू आहे.
हां.
काय सांगता किंमत?
किंमत एक दहा सांगतो.
एक लाख दहा हजार. वेत किती आहे?
वय आता पहिल्यांदा दोन दात आहे.
वेत पहिल्यावरच आहे का?
हां.
पहिल्यांदा दोन तास झालेले आहे.
हां, पाऊन तीन वर्षाची आहे.
बरं, पावणे तीन वर्ष झालेलं आहे.
हां, अजून दहा बारा दिवस घेतली.
दिवस किती बाकी आहेत काय? दिवस? बरं, तर अंदाज दुधाला कसं चालेल काय?
दुधाला चार नऊ नऊ चार चालणार.
बर,
मग कायला पडत जाऊ दे, देशात ना कुठे जाऊ.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
पांडुरंग जगन्नाथ डांगे.
मोबाईल
हा, मुडवी, एक्याण्णव बहात्तर झिरो आठ पंधरा सोळा.
दादा आपले म्हैस काय म्हणता किंमत? एक लाख दहा हजार. वेत किती आहे? तिसरं. आता दिवस किती बाकी आहेत काय? पाच सहा दिवस बाकी आहेत. दुधाला कसे आहे? चार पाच आकडा चालते. कुठलं गाव? चिकमौद. तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
विशाल सराटे, त्र्याहत्तर सत्त्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तावीस चौदा.
एक लाख तीस हजार. वेत किती वय? वेत वेत दुसऱ्यांदा. दुधाला कसे आहे दूध? दोन टाइम अकरा लिटर चालते.
काय सांगता किंमत याची?
हा, आमची आमची आहे.
किती म्हणता किंमत?
किंमत त्याचं एक लाख सांगतंय.
एक लाख. वेत किती वय?
हां हां, वे तिसरं आहे.
वेत दुधाला
दुधाला दहा चालू आहे.
खाली काय सध्या आता?
रेडा आहे, रेडा.
रेड आहे. दहा लिटर दूध आहे.